नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर भाजीला काय करू सुचत नाही का, फ्रीजमध्ये भाजी अवेलेबल नाही का, कुठलीच भाजी खाण्याचं मन नाही, असे प्रश्न जर तुमच्याकडे असतील तर मी त्यावरती एक उत्तर घेऊन आलेले आहे. ती म्हणजे साधी, सोपी, चमचमीत आणि एकदम झटकन पटकन 5 मिनिटाच्या आत बनणारी आपली भाजी, ती म्हणजे kandychi chutney. तर ही भाजी करायला खूप सोपी आहे, कुठलंही वाटण घाटण जास्त मसाले कुठले गरज पडत नाहीये, खूप एकदम 4 ते 5 साहित्यामध्ये बनवून होते, पटकन बनवून होते. तर चला रेसिपीलाही आपण पटकन सुरुवात करूयात. तर इथे मी एक कढाई जी आहे ती गरम करून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचे. तुम्ही किती भाजी बनवताय यानुसार याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. तर तेल हलकंसं गरम झालं की मोहरी घालायची, मोहरी छान तडतडू द्यायची आहे अगोदर आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला जरासं जिरं घालायचं आहे. जिरं खूप जास्त फ्राय होऊ द्यायचं नाही, जिरं घातलं की हलकंसं ते फुलू द्यायचं फक्त आणि फुललं की लगेच यामध्ये मी इथं 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, ते अशा प्रकारे मी चिरून घेतलेले आहेत. खूप फाईन चिरायचीही गरज पडत नाहीये. त्यामध्ये कढीपत्त्याची एक काडी घातलेली आहे आणि हा कांदा जो आहे आपल्याला तो हलकासा म्हणजे 1 मिनिटभर आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. खूप जास्त भाजत बसायची गरज नाही कांद्याला किंवा गोल्डन ब्राऊन करायचीही गरज नाही. 1 मिनिटभर हा कांदा फक्त असाच परतून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवरती. तर पाहू शकता 1 मिनिटानंतर आपला कांदा जो आहे तो आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा असा भाजून झालेला आहे. तर आता वेळ आले यामध्ये मसाले घालायची. तर कुठलेही वेगळे मसाले घालायची गरज पडत नाही. यामध्ये घातले मी हळद पावडर, चवीनुसार लाल तिखट आणि सोबतच मीठ घालायचे. आणि हे मसाले जे आहेत ते हलकेसे आपल्याला या कांद्यासोबत परतून घ्यायचे. मसाले घालताना एक लक्षात ठेवायचे, या कांद्यामध्ये आपण कुठलीही एक्स्ट्रा भाजी दुसरी ॲड करणार नाहीत. जेवढं आपलं कांद्याचं प्रमाण आहे तेवढीच आपली भाजी बनणार आहे. तर तो विचार करूनच मसाले यामध्ये घालायचे आहेत. तर मसाल्यासोबत कांदा आपला परतून झालेला आहे. तर आता वेळ आले यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालण्याची. तर कूटही कसं घालायचं आहे तर पाहू शकता इथं शेंगदाण्याचं कूट जे आहे ते मी असं एकदम जाडसर वाटून घेतलेलं आहे. शेंगदाणे हलकेसे भाजून घ्यायचेत आणि मिक्सरमध्ये एकदम चालू बंद चालू बंद करत हे आपल्याला असे जाडसर वाटून घ्यायचेत. एवढं जाडसरच कूट घाला, खूप बारीक घालू नका, कारण हे शेंगदाणे जे आहेत ते असे दाताखाली आल्यावर खूप छान लागतात. तर कूट घालूनही याला आपल्याला हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि माझं थोडंसं कूट शिल्लक राहिलं होतं ते मी इथे घालून घेतले. तर एक 2 चमचे आपले पोहे खायचे 2 चमचे असतात तेवढं कूट मी घातलेलं आहे. तर आता आपलं हे जे मसाले आणि कांदा आहे तो हलकासा असा परतून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिट झाले असतील पूर्ण वेळ. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि हे आपल्याला 1 मिनिटभर झाकून ठेवायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर झाकून ठेवा, नाही नसेल वेळ तर लगेच खायला घेतलं तरी ही भाजी खूप छान लागते.
तर 1 मिनिटानंतर पाहू शकता कढाईची जी एवढी गरमी होती तेवढ्या गरमीमध्ये आपला कांदा जो आहे तो आणखीन छान सॉफ्ट झालेला आहे. मसाले एकदम मिळून येतात असं झाकून ठेवल्याच्या नंतर, म्हणून वेळ असेल तर जरूर झाकून ठेवा. असेल कोथिंबीर वरतून घाला, नसेल तर नाही घातली तरी हरकत नाही. एक वेळेला मिक्स करून घ्या. तर पाहू शकता आपली मस्त अशी चमचमीत एकदम झटपट बनणारी कांद्याची चटणी जी आहे ती तयार आहे. पाहू शकता खूप छान दिसायलाही तेवढीच छान दिसते आणि खायलाही तेवढीच मस्त लागते. तर चला लगेच आपण सर्व करूयात. तर ही कांद्याची चटणी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, याबरोबरच वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठीही तुम्ही ही खाऊ शकता. तर चला भाजीचा प्रश्न हा आजचा तुमचा सुटलेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब पण करून जा. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.